नमस्कार, मी डॉक्टर गाडेकर संजय. सुरुवातीला मी सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वांना हे वर्ष सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. मी आपणासमोर केवळ ह्या कारणासाठी आलेलो आहे की आमचे जे हॉस्पिटल आहे महेश मेमोरियल हॉस्पिटल, ST स्टँडच्या बॅक साईडला शिंदे बामणे मळा रोड या ठिकाणी, त्या हॉस्पिटलमध्ये मी आणि माझी पत्नी मिसेस मनीषा संजय गाडेकर आम्ही दोघांनी मिळून मागच्या वर्षी जे काही सामाजिक उपक्रम राबवलेत आणि ह्या वर्षामध्ये सुद्धा आम्ही जे काही करणार आहोत, थोडक्यात सांगतो फक्त मी तुम्हाला. मागच्या वर्षी जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आम्ही महिलांसाठी सिझर, गर्भाशय काढणं किंवा महिलांसाठीचे अपेंडिक्स, हर्निया हे ऑपरेशन आम्ही अगदी म्हणजे अगदी 23, 24, 25 हजारात विथ मेडिसिन, औषधासहित केले. शिवाय ह्याच वर्षी आमच्या हॉस्पिटलला जूनमध्ये 5 वर्षे पूर्ण झाले, त्यानिमित्ताने सुद्धा आम्ही हाच उपक्रम राबवला आणि त्याला लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. अगदी ज्या ऑपरेशनला बाहेर 60-70 हजार रुपये खर्च सांगितलं होतं, आम्ही त्या अक्षरशः 25 ते 30 हजारात केली. शिवाय कादंबरी पतसंस्थेच्या माध्यमातून सुद्धा आम्ही हा सेम उपक्रम राबवला आणि कुमार ग्रामीण पतसंस्थेच्या निमित्ताने सुद्धा त्यांच्या सहकार्याने हाच उपक्रम आम्ही राबवला. ज्यांची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे अशा लोकांना त्याचा फायदा मिळाला आहे, याचा आम्हाला फार मोठं समाधान वाटलं. त्यामुळे आम्ही असेच उपक्रम ह्या वर्षीसुद्धा राबवत राहणार आहोत. शिवाय आजही आम्ही आमच्याकडे जे पेशंट ॲडमिट होतात त्यांना आम्ही पैशासाठी कधी बांधून ठेवत नाही. म्हणजे काय की एवढेच द्या तेवढेच द्या, काही लोकांकडे जेवढं असतील ते ॲडजस्ट करून देतात. आम्हाला फक्त आमचं लोकांना आमच्याकडनं फक्त समाधान किंवा लोकांचं आम्हाला समाधान, दोन्ही बाजूने एकमेकांना विश्वास जो आहे तो राहिला पाहिजे. आमच्या दोघांमध्ये जो काही व्यवहार आहे तो ट्रान्सपरंट राहिला पाहिजे, अशी आमची अपेक्षा असते. शिवाय सध्याच्या काळामध्ये लठ्ठपणा म्हणजे ओबेसिटी हा एक महत्त्वाचा उपाय आहे. मी माझ्याकडे जे डायबिटीजचे पेशंट येतात त्यांना मी हे सांगतच असतो की काय खावं काय खाऊ नये, पण लठ्ठपणासाठी किंवा लठ्ठपणा कमी करण्यासाठी सायंटिफिकदृष्ट्या, शास्त्रीयदृष्ट्या जे काही करणं योग्य आहे ते मी आता लोकांना सांगत आहे. शिवाय लठ्ठपणा कमी करण्यासाठी शक्यतो मेडिसिन न घेतासुद्धा काहींचे वजन मी अक्षरशः एका महिन्यात 2 ते 3 किलोने कमी केलेले आहे. डायटिंग न करतासुद्धा, म्हणजे आपल्या शरीराला जे आवश्यक जीवनसत्व, व्हिटॅमिन्स लागतात, क्षार, मिनरल्स लागतात, प्रोटीन्स, ग्लुकोज हे सगळं मेंटेन ठेवून त्यांचं वजन कमी करून त्यांचं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यसुद्धा त्यांना मिळवून दिलेलं आहे. या पद्धतीने मी सुद्धा करणार आहे. आणि आमच्या मिसेस डॉक्टर मनीषा गाडेकर या सर्जन आहेत. त्या माध्यमातून आम्हाला जे काही आमचे सिनियर सर्जन किंवा सिनियर गायनेकॉलॉजिस्ट जे आम्हाला मदत करत असतात, त्यांच्या वतीने सुद्धा मी सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद.